जिल्हा अंतर्गत बदल्या 2025, आज 24 ऑगस्ट 2025 ची बदली अपडेट प्रक्रिया या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे. आता बघा, फक्त शेवटचा टप्पा आता बाकी आहे, म्हणजे टप्पा क्रमांक 7, म्हणजे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे हा शेवटचा टप्पा या ठिकाणी बाकी आहे. विस्थापित शिक्षकांची बदली यादी ईओ आणि सीओ लॉगिनवर प्रसिद्ध करण्यात आली आहे, हे आपण सर्वांना माहित आहे. संवर्ग 1, संवर्ग 2, बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3, बदली पात्र म्हणजे संवर्ग 4 आणि विस्थापित फेरीतील बदली झालेल्या शिक्षकांची बदली आदेश सीओ लॉगिनवरून उपलब्ध करण्यात आलेले आहेत. सदर आदेश जिल्हा स्तरावरून देखील प्रकाशित करण्यात आले आहेत आणि प्रत्येक शिक्षक बांधवांनी ती ऑर्डर, आपली स्वतःची ऑर्डर देखील डाउनलोड केलेली आहे. आता अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्याकरता प्रकाशित झालेल्या यादीमध्ये ज्या संवर्ग 1 मधील शिक्षकांनी यापूर्वी होकार किंवा नकार दिलेला नाही, शिक्षकांची नावे आलेली असतील तर त्यांना पंचायत समिती स्तरावर सूचना देऊन संबंधित शिक्षकांना आपले आपले पुरावे कार्यालयात सादर करून नाव वगळण्यासंदर्भात संधी मिळेल किंवा पोर्टलवर नकाराची देखील सुविधा उपलब्ध केल्या जाईल. व्हिन्सेन्स कंपनी प्रत्येक जिल्हा परिषदला पाठवलेले पत्र. बघा, व्हिन्सेन्स कंपनीने प्रत्येक जिल्हा परिषदला पाठवलेले एक पत्र आहे. त्यामध्ये न्यायालयीन केस असलेल्या शिक्षकांना अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे म्हणजे टप्पा क्रमांक 7 मधून वगळण्याबाबत ती देखील यादी पाठवण्याची तारीख 27 ऑगस्ट 2025 अशी आहे. म्हणजे बघा, ही सर्व वरील प्रक्रिया संपताच, सर्व अपडेट झाल्यानंतर परत एकदा रिक्त पदांच्या याद्या अपडेट होतील आणि वरील प्रक्रिया संपताच दिनांक 27 ऑगस्ट किंवा 28 ऑगस्टला टप्पा क्रमांक 7च्या शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा पोर्टल उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे बघा, 27 ऑगस्ट 2025 नंतरच टप्पा क्रमांक 7 म्हणजे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी तो टप्पा क्रमांक 7 सुरू होणार आहे 27 ऑगस्ट नंतरच. बदली प्रक्रिया 2025 मध्ये बदली प्रक्रियेतील शेवटचा टप्पा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्याची यादी यापूर्वीच प्रकाशित केलेली आहे. बघा, याची यादी यापूर्वीच प्रकाशित केलेली आहे, परंतु या यादीमध्ये अद्याप जे शिक्षक 30 जून 2025 ला 53 वर्ष झालेत असे काही शिक्षक या यादीमध्ये समाविष्ट आहेत. अशा शिक्षकांना टप्पा क्रमांक 7 ची बदली प्रक्रिया करताना नकाराची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात येईल, जेणेकरून असे शिक्षक अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याची यादीमधून वगळले जातील. शक्यतो त्या संदर्भात पुरावे आपणास कार्यालयात सादर करावे लागतील. अवघड क्षेत्रातील रिक्त पदांची यादी व अवघड क्षेत्रात बदली होणाऱ्या शिक्षकांची सेवा ज्येष्ठता यादी जाहीर झाल्यानंतर लगेच पोर्टलवर सदर यादीतील शिक्षकांना आपला अवघड क्षेत्रातील शाळांचा प्राधान्यक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध होईल. या ठिकाणी पुढे पाहूया. ग्रामविकास विभागाच्या स्पष्टीकरणानुसार अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याची असल्यामुळे सर्वसाधारण क्षेत्रात ज्या शिक्षकांना 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रातील रुजू दिनांकानुसार वास्तव सेवा ज्येष्ठतेने बदल्या करण्यात येतील. शासन निर्णय मुद्दा क्रमांक 1.10 वाचावा. म्हणजे शासन निर्णय 18 जून 2024 जो शासन निर्णय आहे, त्यामधील मुद्दा क्रमांक 1.10 जरी वाचलं तर आपल्या ते लक्षात येते की जी जिल्ह्याची सिनियरिटी लागणार आहे सर्वसाधारण क्षेत्रात रुजू असलेल्या शिक्षकांची. सदर बदली प्रक्रियेमध्ये सद्यस्थिती चालू असलेल्या बदली प्रक्रियेतील कोणतीही संवर्गातून बदली झालेल्या शिक्षकांचा समावेश होणार नाही. बरोबर आहे, म्हणजे त्यांची अगोदर बदली झालेली असेल तर यामध्ये त्याचा समावेश होणार नाही आणि नाव आले असेल तर नाव त्यातून वगळण्यात येईल. ज्या शिक्षकांनी या बदली प्रक्रियेमध्ये प्रशासकीय बदली निवडलेली असून त्यांची बदली झालेली नाही, अशा शिक्षकांचा समावेश अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी भरताना करण्यात येईल. म्हणजे बघा, ज्या शिक्षक बांधवांनी प्रशासकीय बदली निवडली असेल, जो पर्याय निवडला असेल आणि अजून त्याची बदली झालेली नसेल तर अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरण्यासाठी त्यांचा देखील विचार केला जाईल. आणि स्त्रिया असतील तर स्त्रियांना या ठिकाणी बघा, अगोदरच तो GR निर्गमित झालेला आहे का स्त्रियांना अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरण्यासाठी त्यांचा विचार केला जाणार नाही, फक्त स्त्रियांना. पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत बदली घेतलेल्या शिक्षकांचा समावेश म्हणजे उभयता दोघांचा या बदली प्रक्रियेमध्ये होणार नाही. आता 27 ऑगस्ट नंतरच टप्पा क्रमांक 7 या ठिकाणी सुरू होणार आहे, शेवटचा टप्पा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.